मित्रमेळा परिवाराच्या वतीनं मूलभूत समस्यांबाबत मनपा विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. मित्रमेळा परिवार आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं प्रभाग क्रमांक वीस मधील विविध मूलभूत सेवा व समस्या निराकरण करण्याबाबत महानगरपालिका विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. प्रथमतः नाशिक रोड विभागात नवनियुक्त विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन यांचे नाशिक रोडकरांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर नागरिकांच्या समस्या लक्षात आणून देत निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात प्रभागामधील विविध भागातील मूलभूत समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. पिण्याच्या पाण्याचा अनियमितता व कमी दाबाने पाणी येणे, पावसाळा असूनही सततची पाणी टंचाई, त्याचप्रमाणे तुंबणारे ड्रेनेज, रस्त्यावरील पडलेला कचरा, पावसाळी पाण्यामुळे रस्त्यावर साचलेले पाणी, रस्त्यावरील खड्डे, झाडांच्या वारंवार तुटणाऱ्या फांद्या, जॉगिंग ट्रॅकवरील पडलेले खड्डे अशा विविध समस्या सध्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये नागरिकांना भेडसावत आहेत. वारंवार तक्रार करूनही पाहिजे असे प्रशासनाकडून तक्रारींचे निवारण होत नाही. साचलेल्या डबक्यांमुळे प्रभागात बऱ्याच ठिकाणी डासांचे साम्राज्य वाढलं आहे. संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. मलेरिया, डेंग्यूसारख्या संसर्गजन्य आजारांना नागरिकांना सामोरे जावं लागत असून लोकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या महानगरपालिकेचे नाशिक रोड उद्यान विभागाचे कार्यालय प्रवेशद्वाराच्या बाजूला होते. ते इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर स्थलांतरित केल्याने ज्येष्ठ नागरिक व महिलांना त्रासदायक ठरत असून उद्यान विभागात जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी यांचा वावर जास्त असल्याने त्यांच्या सोयीनुसार उद्यान विभागाची जागा पूर्ववत करण्यात यावी, हेही निवेदनात म्हटलं आहे. याप्रसंगी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक संघाचे नंदकिशोर झंवर, निरामात माखोजानी, शंकर सेठ औशीकर, फिरोज शेख, बाळासाहेब दंडगव्हाळ तसेच प्रभागाच्या माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, शिवसेना शहर समन्वयक चंदूभाऊ महानुभाव, मित्रमेळा परिवार संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कन्नू ताजने, संगमेश्वर महादेव मंदिर संचालक रमेश पाळदे, सिद्धी हॅपीनेस क्लबचे विलास थोरात, विशालभाऊ गाडेकर, राजू देशमुख, सतीश फोकणे, अरुण निरगुडे, सदामामा चव्हाण, किशोर आनाप आदींसह प्रभागातील मंडळी उपस्थित होते.
आज गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे, परंतु या तीन वर्षामध्ये मूलभूत सुविधांना ज्या समस्या अडचणी येत आहे नागरिकांना, आज खऱ्या अर्थाने आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, काही प्रभागातील सदस्य आहे, यांच्या माध्यमातून आणि मित्रमेळा युवक मंडळाच्या माध्यमातून आज विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. कारण की आमच्या प्रभाग वीस मध्ये समस्यांचा एकदम साखळी झालेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंटच्या पुष्कळशा कंप्लेंट्स आहे. रस्त्यावरचं पाणी असो, रस्त्यावरचे खड्डे असो, पावसाळी लाईन तुंबलेले आहे, ड्रेनेज तुंबलेले आहे, झाडांच्या फांद्या.
तुटून पडत आहेत. तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे पिण्याचा, तिथं आणीबाणीची परिस्थिती झालेली आहे. एक तासाच्या वरती पाणी सोडण्यात येत नाही आणि जरी सोडलं तरी एकदम कमी दाबाने आहे की जे मुबलक पुरत नाही. दुसरी गोष्ट की जी जॉगिंग ट्रॅक आहे, गार्डन आहे, तिथे तर अक्षरशः गवत वाढलेली आहे, खड्डे पडलेले आहे की ज्येष्ठ नागरिकांना तिथे चालता येत नाही, बसता येत नाही. अशा विविध समस्यांनी प्रभाग वीस मध्ये पुष्कळशा समस्यांना नागरिकांना सामोरे जात जा, जावं लागत आहे. आणि या सर्वांमुळे जे पण काही परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य आणि जे पण पाणी साचलेले आहे त्यामुळे डासांचे साम्राज्य आहे. त्यामुळे या वातावरणामध्ये संसर्गजन्य आजार असो किंवा टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू याच्यासारख्या अनेकशा आरोग्याच्या संबंधित जे आजार आहेत त्यांना लोकांना सामोरं जावत आहे. तर या संदर्भात आम्ही आज विभागीय अधिकारी मॅडमला कंप्लेंट दिलेली आहे, एक निवेदन दिलेलं आहे आणि अपेक्षा केलेली आहे, विनंती केली आहे की त्यांनी लवकरात लवकर या समस्यांचा संबंधित डिपार्टमेंटला सूचना देऊन याच्यावर योग्य ते उपाय काढावे.
सध्या प्रशासन काळ सुरू असल्याने अनेक नागरिकांनी तक्रार करूनही प्रशासनाकडून त्या तक्रारींचं निवारण होत नाही. त्यामुळे आम्ही सर्वजणांनी ज्येष्ठ नागरिक सगळं मिळून आज इथे नाशिक रोड नाशिक महापालिकेच्या नाशिक रोड विभागाला एक निवेदन दिले आहे. निवेदनात पावसाळा असूनही पाण्याची टंचाई, त्याचप्रमाणे रस्त्यावरच घनकचरा म्हणजे कचरा व्यवस्थापन व्यवस्थित केलं जात नाही, त्याचप्रमाणे ड्रेनेजच्या तुंबल्या तुंबलेल्या ड्रेनेजच्या समस्या, अशा सगळ्या समस्या घेऊन आणि त्यातल्या त्यात एक महत्वाचा प्रकार म्हणजे आपल्या नाशिक रोड महापालिकेचं उद्यान विभागाचं ऑफिस कार्यालय हे प्रवेशद्वाराच्या लगतच होतं. त्यामुळे जर झाडांसंदर्भात किंवा उद्यान विभागासंदर्भात जर का कोणाची समस्या असेल तर प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्गच त्याशी संबंधित असतात. आणि काही दिवसांपूर्वी हे ऑफिस आपल्या महापालिकेच्या तिसऱ्या मजल्यावर शिफ्ट करण्यात आलं, स्थलांतरित करण्यात आलं. आणि त्या दिवशी एक असा अपघात होता होता वाचवला वाचला की एक ज्येष्ठ नागरिक त्या लिफ्टमध्ये अडकून पडले होते. सुदैवाने काही झालं नाही, परंतु आज आम्ही त्या निवेदनामध्ये अशी पण एक मागणी केली आहे की गार्डन विभागाचं ऑफिस हे तळमजल्यावरच असावं, म्हणजे जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना त्या अडचणीचा सामना होणार नाही. आज या सगळ्या मागण्यांचा आम्ही या ठिकाणी विभागीय अधिकारी यांना, मॅडम यांना आम्ही निवेदन दिले आणि लवकरच समस्यांचं निराकरण करावं असं त्यांनी शब्द दिला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K V R news प्रतिनिधी रोहित अंकुश, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.